सडेतोड व ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Bedhadak Maharashtra News. आपली बातमी, आपला परिसर.
नमस्कार, मी विजय वाघमारे, Bedhadak Maharashtra Newsसाठी. स्त्री शिक्षणाच्या जनक, बहुजन समाज सुधारक क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती हडपसरमधील साने गुरुजी रुग्णालयासमोर उत्साहात साजरी करण्यात आली. सावित्रीबाई फुले व थोर महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार क्रांतीसूर्य अन्याय अत्याचार निर्मूलन कर्मचारी संघटना हडपसर शाखा अध्यक्ष डॉक्टर नितीन वाघमारे, क्रांतीसूर्य अन्याय अत्याचार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष रिपाई महाराष्ट्र प्रदेश युवक उपाध्यक्ष गजेंद्र मोरे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते सचिन वंजारी, मारुती कांबळे, सतीश आल्हाट, क्रांतीसूर्य अन्याय अत्याचार निर्मूलन संघटनेचे सचिव दशरथ दुनघव, खजिनदार लक्ष्मण कोळी, उपाध्यक्ष गिरासे, सहसचिव रामचंद्र शिंदे, सदस्य संदीप चोपडे, डॉक्टर ज्योती गवळी, डॉक्टर कल्पना आयरे, रवींद्र पाटील, विकास कसबे, दौलत पाटील, रवींद्र चौधरी, अनिल बोटे, गणेश गायकवाड, बंडू म्हस्के, नाना माकरसळ, साने गुरुजी रुग्णालयातील वैद्यकीय कर्मचारी आदी मान्यवर उपस्थित होते. सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त क्रांतीसूर्य अन्याय अत्याचार निर्मूलन कर्मचारी संघटना साने गुरुजी रुग्णालयात आवारात उद्घाटन करण्यात आले. मी विजय वाघमारे, बेधडक महाराष्ट्र.
नमो बुद्धाय, जय भीम. आज दिनांक तीन जानेवारी दोन हजार चोवीस. आज परमपूज्य क्रांतीज्योती श्री सावित्रीबाई फुले अ, यांची जयंती आहे. हा मुहूर्त साधून आज महाराष्ट्र आरोग्य मंडळ या शाखेचं क्रांतीसूर्य अन अ, अन्याय अत्याचार निर्मूलन संघट कर्मचारी संघटना अ, या शाखेचं उद्घाटन आज आपण करत आहोत. या संघटनेचा उद्देश हाच आहे की या मंडळामध्ये किंवा संस्थेमध्ये जे काही कार्यरत कर्मचारी आहेत, अधिकारी वर्ग आहे, यांच्यावर वेगवेगळ्या समस्या अडचणी असतात, त्यांच्यावर वेगवेगळ्या प्रकारे अन्याय होत आलेला आहे. जे हा अन्याय जाणीवपूर्वक केला असा नाही, कळत न कळत अन्याय होत असतो आणि त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी म्हणजे मागील काही महिन्यापूर्वीच मी स्वतः ह्या अन्यायाला बळी पडलेलो होतो आणि आपले संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री गजेंद्र बाबा मोरे यांच्या सहकार्यामुळे, त्यांच्या साथीमुळे मी आज आपल्यासमोर उभा राहू शकलो आणि त्याच प्रेरणेतून म्हणजे माझ्यावर ज्या पद्धतीने अन्याय झाला होता, मला न्याय मिळवला मिळवण्यासाठी जा बाबांनी मदत केली आणि बाबांच्या सहकार्याने मदत केली. तर त्याच प्रेरणेतून बाकी जे काही सहकार्य आहेत, कर्मचारी आहेत की ज्यांच्यावर कुठल्या ना कुठल्या पद्धतीने अन्याय होत असतो, त्या सर्वांना एक व्यासपीठ उपलब्ध व्हावं म्हणून ही आपण संघटना स्थापन केलेली आहे. या संघटनेचा उद्देश हा जाणीवपूर्वक कुणालाही त्रास देण्यासाठी नाही किंवा अ, सर्वांनी एकत्र येऊन त्रास द्यावा अशी भूमिका या संघटनेची कधी राहणार नाही. फक्त ज्याच्यावर, ज्या व्यक्तीवर, कर्मचाऱ्यावर किंवा अधिकाऱ्यावर जाणीव अ, कळत नकळत अन्याय होत असेल तर त्यांना फक्त आपण न्याय देण्यासाठी एकत्र आलेलो आहोत. आणि यासाठीच अ, माझे सर्व सहकारी मित्र अ, माननीय श्री गजेंद्र बाबा मोरे आणि त्यांचे सहकारी सचिन वंजारे, अ, संदीप चोपडे आणि माझे अ, इतर स- दशरथ डुंगर सर हे सगळे एकत्र आलेले आहेत आणि महाराष्ट्र आरोग्य मंडळाची शाखा अ,
तसेच सर्वांना शिक्षणाच्या जननी आदरणीय सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी क्रांतीसूर्य अन्याय अत्याचार निर्मूलन कर्मचारी संघटनेचं प्रथम शाखेचं उद्घाटन आपण या ठिकाणी करत आहोत. आज या ठिकाणी आपण रोपटं लावत आहोत. त्या रोपटाचं भविष्यात मोठं वृक्ष झाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. तसेच महाराष्ट्र आरोग्य मंडळामध्ये साने गुरुजीमध्ये कोणत्याही कर्मचाऱ्यावर केसाला धक्का देखील लावून देणार नाही. या ठिकाणी मी तुम्हाला शब्द देतो. जिथे अन्याय तिथे आपली संघटना. हे महाराष्ट्र समीकरण निर्माण झाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. आज या ठिकाणी आपण ज्या विश्वासाने आमच्या संघटनेची शाखा ओपन केली त्या विश्वासाला कुठे तडा जाऊन देणार नाही. या ठिकाणी मी शब्द देतो आणि पुन्हा एकदा सर्व आपल्या सहकारी मित्रांचं आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सडेतोड व ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा bedhadakmaharastranews. आपली बातमी, आपला परिसर.